नवी मुंबई येथील एपीएमसी मार्केटमधील मा एका अल्पवयीन पीडित मुलीचा विनयभंग करणाऱ्या एका संशयित आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे तक्रार दाखल होताच पोलिसांनी तत्परता दर्शवली आणि साक्षीदारांना बोलावलं आणि या प्रकरणाची चौकशी करून पोलिसांनी तात्काळ या संशयित आरोपीला पकडण्यासाठी पथक नेमून अठरा तासांच्या आत अटक केली आहे कोर्टासमोर त्याला सादर केलं असता त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून महिला सुरक्षेचा मुद्दा समोर असताना एपीएमसी पोलिसांनी या संशयित आरोपीला अटक केली आहे दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेला एपीएमसी पोलीस ठाणे या ठिकाणी एका तक्रारदार आल्या आणि त्यांनी त्यांची तेन मुलगी निर्भया नऊ वर्षाची मुलगी ही दुकानामध्ये खरेदी करण्याकरता गेली होती आणि खरेदी केली गेली असताना या गुन्ह्यामधला जो आरोपी आहे त्याचं नाव आहे विनोद कुमार केदारनाथ पांडे चौतीस वर्ष वय आहे या आरोपींनी त्या मुलीला म्हणजे पहिल्यांदा आईस्क्रीम देतो असं तिला एक लालच दिलं त्यानंतर ती काय ते आईस्क्रीम घ्यायला त्या मुलीनी नकार दिला आणि नकार दिल्याच्या नंतर यांनी तिला अडवण्याचा प्रयत्न केला तिला खेचण्याचा प्रयत्न केला तिच्याकडे शरीराशी लगट करण्याचा प्रयत्न केला हे सगळं केल्याच्या नंतर अशा पद्धतीची तक्रार प्राप्त झाल्यानंतर आम्ही ताबडतोब त्याला रिस्पॉन्स दिला आणि एक ताबडतोब आम्ही एफ आय आर त्या, त्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली नोंद करण्यात येऊन या गुन्ह्यामध्ये तक्रार घेणे साक्षीदारांचे जबाब घेणे त्याच्यानंतर कोर्टामध्ये जी पीडित मुलगी आहे तिचं न्यायालयाच्या समोरचा जबाब घेणे तांत्रिक सगळे पुरावे त्या गुन्ह्यामधले जमा करणे आणि असा आम्ही एक अत्यंत वेगवान असा तपास या गुन्ह्याचा केलेला आहे त्याचप्रमाणे या शासकीय योजना असतात मनोधैर्य योजना आहे त्या ठिकाणी हे कळवणं हे सुद्धा बंधनकारक आहे त्या ठिकाणी आम्ही कळवलं गेलं त्यानंतर जे काय आणखीन आमचे पुरावे तांत्रिक आहेत ते जे या रासायनिक विश्लेषक असतात त्यांच्याकडे पाठवण्यात आले आणि अत्यंत वेगवान असा तपास करून म्हणजे हा गुन्हा घडल्यापासून एक अठरा तासाच्या कालावधीमध्ये संपूर्ण तपास करून याच आरोपीसह दोषारोप पत्र घेऊन आम्ही न्यायालयासमोर गेलो आणि दोषारोप पत्र अवघ्या अठरा तासामध्ये या गुन्ह्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे याचं कारण महत्वाचं असं आहे की आमचे जे नवी मुंबईचे पोलीस आयुक्त आहेत माननीय मिलिंद सर त्याचप्रमाणे सह आयुक्त संजय सर झोन वनचे आमचे डी सी पी पंकज डहाणे साहेब एसीपी वाशी डिव्हिजन बुधवंत साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून की बाबा महिला आणि बाल यांच्याविषयी जर बा बालकांच्या विषयी कुठले गुन्हे असतील तर ते आपण प्राधान्यानी सगळ्यात जास्त सर्वोच्च प्राधान्याने आणि अतिशय लक्ष देऊन काटेकोरपणे याचा तपास करायचा आहे अशा आम्हाला सूचना दिलेल्या आहेत त्या हुकूम आम्ही वेगवान तपास करून ज्याच्यामध्ये आपल्याला महिलांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी त्याचप्रमाणे पीडित जे महिला किंवा बालक असतात त्यांना न्याय मिळावा म्हणून अशा पद्धतीने दोषारोप पत्र हे आम्ही सादर केलेलं आहे त्याचप्रमाणे आम्ही न्यायाला सुद्धा न्यायालयामध्ये सुद्धा विनंती केलेली आहे की हा गुन्हा हा फास्ट ट्रॅकवरती घेण्यात यावा आणि त्याच्यामध्ये आम्ही आरोपितांना त्याच्यामध्ये सबळ पुरावा देऊन त्याला शिक्षा होईल याकरता आम्ही अ न्यायालयामध्ये सुद्धा ट्रॅक करता विनंती केलेली आहे